बांगलादेशमध्ये काही गोष्टी घडतात. बांगलादेशमध्ये आपण बघितलं की सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी झालेले आहे आणि सत्ताधीशांच्या विरुद्ध तिथं तरुण पिढीने उठाव केला, त्यातनं काही गोष्टी घडल्या. पण दुर्दैवानं त्याची प्रतिक्रिया भारतात काही ठिकाणी उठली. ती प्रामुख्यानं बांगलादेशच्या बॉर्डरवर पश्चिम बंगाल वगैरे ही राज्य आहेत, तिथं ती स्थिती थोडी अधिक गंभीर होती. पण तिथं काही घडलं त्याचे परिणाम महाराष्ट्रात होतील असं कधी वाटलं नव्हतं. त्याचं मी खोलात जाऊ इच्छित नाही, पण आजच्या परिस्थितीमध्ये समाजाच्या सगळ्या थरामध्ये एकवाक्यता आणि सामंजस्य याची अतिशय गरज आहे. आणि म्हणून जे काही घडलं काही ठिकाणी महाराष्ट्रात ते राज्याच्या समाजाच्या हिताचं नाही. आज शांततेची गरज आहे आणि ती शांतता प्रस्थापित करायची असेल तर समाजकारण, राजकारण या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी संयमाचा पुरस्कार करावा आणि शांतता कशी राहील याबद्दलची खबरदारी घ्यावी, एवढंच मी आज बोलू इच्छितो. शासनाचं धोरण, शासनाची कारवाई, गृह खात्याची जबाबदारी, त्यांची कारवाई याच्यावर भाष्य करता येईल, पण आज मला शांतता आणि सौहार्द याचं महत्त्व जास्त वाटतं आणि म्हणून त्याच्या अन्य बाबी ज्या आहेत त्याचं मी भाष्य करू इच्छित नाही.
हे सुनियोजित वाटतं का तुम्हाला?
सर सर एक चीज हिंदी में बताइए, नासिक में जिस तरह से दंगे हो रहे हैं सर,
हे सुनियोजित वाटतं का सर? हे सुनियोजित वाटतं का तुम्हाला? जो जो प्रकार सुरू आहे तो सुनियोजित असं वाटतं का तुम्हाला?
असं देखील म्हणजे बांगलादेशमधला प्रकार इथं घडायचं काही कारण नव्हतं, त्यामुळं जे कोणी यामध्ये सहभागी होत असतील, माझं आव्हान त्यांना हे आहे की आपण अन्य देशात काही झालेल्या गोष्टीच्यासाठी आपल्या देशामध्ये सर्वसामान्य लोकांचं जीवन उद्ध्वस्त होईल किंवा संकटात होईल असं काही करता कामा नये.
काल दोन राज्याच्या काल दोन राज्याच्या निवडणुका जाहीर झाल्या.
इकडनंच आहे साहेब, इकडनंच आहे साहेब.
अपेक्षित होतं की महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर होईल.
महाराष्ट्राची झाली नाही.
कसं बघता तुम्ही याच्याकडे?
आता काल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी लाल किल्ल्यावर भाषण देत असताना सबंध देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात, सबंध देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात या प्रकारची भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडून बारा तास नाही गेले तर आपल्याला ऐकायला मिळते की जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झाली, हरियाणाची झाली, झारखंड आणि महाराष्ट्राची झाली नाही. सबंध देशात एका वेळी निवडणुका घ्यायचं धोरण प्रधानमंत्री मांडत असताना महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संबंधी त्यांचा हा निर्णय एक प्रकारचा विरोधाभास आहे. यापेक्षा अधिक काय सांगायचं?